पालकांनो, तुमच्या मुलांच्या बाबतीमध्ये अभ्यास कौशल्यांबरोबरच ही अतिशय महत्त्वाची अशी अशी तीन जीवन कौशल्य जरूर त्यांच्या अंगी यावीत यासाठी प्रयत्न करायला हवा. त्यातलं पहिलं जीवन कौशल्य आहे ते म्हणजे रिस्पॉन्सिबिलिटी. रिस्पॉन्सिबिलिटी अर्थातच जबाबदारी. एखाद्या कामाकरता आपण जबाबदार असणं याची जाणीव मुलांमध्ये निर्माण करणं खूप आवश्यक आहे. जसं की रिस्पॉन्सिबिलिटीचा दुसरा अर्थ असा आहे की डिपेंडेबिलिटी, म्हणजे तुझ्यावर कोणीतरी अवलंबून आहे. तुला जर एखादी जबाबदारी दिलेली आहे तर ती जबाबदारी तू निश्चितपणे पार पाडणार आहेस याची खात्री समोरच्याला आहे. आणि ह्यालाच आपण जबाबदारी किंवा रिस्पॉन्सिबिलिटी हे जीवन कौशल्य मुलांच्या बाबतीमध्ये अंगी बाणवणं आवश्यक आहे. हे कसं शिकवायचं मुलांना, तर त्याच्यासाठी तीन गोष्टी करता येतील की तू जो विचार करतोयस त्याला तू जबाबदार आहेस, तू जे काही बोलतोयस, जे शब्द वापरतोयस त्यालाही तू जबाबदार आहेस, आणि तू ज्या कृती करतोयस, तू ज्या पद्धतीचं काम करतोयस, ज्या ॲक्शन करतोयस त्यालाही तू जबाबदार आहेस. ह्या पद्धतीने मुलांमध्ये हे जीवन कौशल्य आपण नक्की अंगी त्यांच्या आणू शकतो. दुसरी गोष्ट आहे, दुसरं जीवन कौशल्य इंटिग्रिटी, म्हणजे एकत्रितपणे. त्याच्यासाठी आपण त्या मुलांना हे सांगू शकतो की तू स्वतःशी प्रामाणिक राहा. जेव्हा तू स्वतःशी प्रामाणिक राहशील तेव्हा तू आपोआपच इतरांशी प्रामाणिक राहशील, इतरांना दिलेला शब्द पाळशील आणि एक असं उदाहरण लोकांच्या समोर ठेवशील की लोकांना तुझ्याकडे पाहिल्यानंतर असं वाटलं पाहिजे की खरोखर हा मुलगा किंवा ही मुलगी या या गोष्टीसाठी एक खरोखर उदाहरण आहे, एक आयडियल आहे. आणि तिसरं अतिशय महत्त्वाचं जीवन कौशल्य जे आहे ते आहे डिटर्मिनेशन किंवा निश्चय करणं. याकरता मुलांना आपल्याला काय सांगता येईल की जे काही काम करणार आहेस ते तुला कठोर परिश्रम करावेच लागणार आहेत, कारण कठोर परिश्रमाला दुसरा पर्याय नाही. No option, you have to work hard, हे आपल्याला मुलांना सांगावं लागणार आहे. तू आयुष्यामध्ये पुढे काय करणार आहेस हे निश्चय करणं किंवा याबाबत निश्चिती करणं, हे ठरवणं, हे सुद्धा डिटर्मिनेशन किंवा निश्चय करण्याच्या गोष्टीशी जोडलेलं आहे. आणि त्या पद्धतीने मग मुलं विचार करायला लागतात की पुढे आयुष्यात मला काय करायचं आहे आणि हे मला प्राप्त करायचं असेल तर मला निश्चयाचा महामेरू बनावंच लागणार आहे. तर ही अशी अत्यंत तीन महत्त्वाची आपल्याला जीवन कौशल्य मुलांना शिकवता येऊ शकतात. एक म्हणजे रिस्पॉन्सिबिलिटी किंवा जबाबदारी, दुसरं म्हणजे इंटिग्रिटी म्हणजे याचा अर्थ एकत्रितपणे आपलं संपूर्ण जे काही आपल्याकडली कौशल्य आहेत त्यांचा वापर करणं, आणि तिसरं हे डिटर्मिनेशन अर्थातच निश्चय करणं. ही तिन्ही अत्यंत महत्त्वाची जीवन कौशल्य मुलांना अभ्यासामध्ये आणि त्यांच्या भावी आयुष्यामध्ये खूप उपयोगाला येतात. धन्यवाद.